भाऊ, तुम्ही शिवसेनेमध्ये काम केलं, त्याच्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये काम केलं. एक 4 ते 5 महिन्यापूर्वी तुम्ही प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत आलात आणि आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहात. आजपर्यंत आपण जे काम केलेलं आहे तो राजकीय अनुभव आणि साहेबांसोबत काम करत असताना आता कशा पद्धतीने तुम्हाला राजकीय अनुभव येत आहे, त्यांची काम करण्याची काय पद्धत आहे?
मुळामध्ये काम करत मी आदरणीय लोहा कंधारचे विद्यमान आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत काम करत असताना आणि याच्या अगोदर जे मी काही काँग्रेसमध्ये इकडे तिकडे काम करत असताना जो माझा राजकीय अनुभव आहे की एक कार्यकर्त्यावर प्रेम करणारे, कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र झटणारे, रात्री बेरात्री त्यांचे काही छोट्या मोठ्या समस्या असो किंवा त्यांच्या माध्यमातून इतर त्यांच्या भागातील ज्या काही समस्या असो, एक निस्वार्थपणे सोडवणारा नेता म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. आणि त्याच गुणावर म्हणजे मी सुद्धा काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून साहेब सुद्धा आजपर्यंत जरी लोकप्रतिनिधी म्हणून असतील पण एक कार्यकर्त्याची भावना कायम त्यांच्या मनामध्ये असते आणि कार्यकर्त्याचं काम हे एक काम म्हणून म्हणजे त्याच्याकडे बघून ते काम करत असताना त्याच्यावर प्रभावित होऊन मी अगोदरपासूनच प्रभावित होतो. पण ह्या कालच्या माझ्या प्रवेशामध्ये मी एकमेव कारण जर असेल तर ते की साहेबांचं म्हणजे निस्वार्थ कार्यकर्त्यावर प्रेम आणि जनतेसाठी त्यांची मनोमन भावना असते की माझ्या हातून काहीतरी जनतेचं मी देणं आहे, या भावनेसाठी मी साहेबांसोबत जोडल्या गेलो.
साहेबांकडे येण्याच्या अगोदर तुम्ही पूर्वी शिवसेनेमध्ये होता. शिवसेनेने तुम्हाला नगराध्यक्ष पदापर्यंत नेलं होतं आणि काँग्रेस पक्षाने तुम्हाला नगरसेवक केलं. असं असतानाही तुम्ही शिवसेना आणि काँग्रेस वारंवार पक्ष सोडण्याची तुमच्यावर काय वेळ आहे?
एकंदरीत आपण बघू शकता की राजकीय ज्या उलथापालथ होतात, ज्या उलथापालथी राजकारणामध्ये ज्या झालेल्या आहेत, माझ्यासोबत माझे मतदार आहेत, माझे सर्व मित्र परिवार आहे, माझ्या कुटुंबातील माझ्या निर्णयावर ठाम असतात. आमच्या स्थानिकच्या ज्या काही राजकीय परिस्थिती झाली त्या परिस्थितीमुळं मला सुद्धा ह्या असे निर्णय वारंवार घ्यावे लागलेत. पण माझे जरी निर्णय राजकीय जरी पक्षांतर इकडे तिकडे असतील पण माझे जे माझ्यासोबत राहणारे जे लोक आहेत, माझ्या घरचे आहेत, माझ्या मित्रपरिवारातले आहेत आणि माझ्या प्रभागातले आहेत, माझ्या लोहा शहरातले आहेत, ते माझ्या निर्णयासोबत कधी ठाम असतात. त्यांना माहीत आहे की पंचशील कांबळे चुकीचा निर्णय घेणार नाही. आणि आजचा जो कालचा जो निर्णय आहे हा निर्णय मला एकही असा कोणी लोहा शहरातील म्हणा की किंवा तालुक्यातील किंवा आपल्या मतदारसंघातील माझं जे काही मित्रमंडळ जे मित्रपरिवार आहे की एकानं सुद्धा की आदरणीय चिखलीकर साहेबांकडे तू प्रवेश केल्यानंतर तुझा निर्णय चुकलेला आहे असं मला म्हणलेलं नाही आणि प्रत्येकानं मला एक चांगल्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही एकनाथ पवार यांचं काम केलं आणि निवडणूक झाल्याच्या नंतर, निकाल लागल्याच्या नंतर काही महिन्यातच तुम्ही प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडे प्रवेश केला. आमदार झाले म्हणून प्रवेश केला की तुमचा काय नेमका काय स्वार्थ होता प्रवेशाच्या पाठीमागे?
मुळामध्ये जो मी काँग्रेस पक्षामध्ये असल्यामुळं, महाविकास आघाडीच्या मी त्या ह्याच्याशी बांधील असल्यामुळं मी त्यावेळेस मी माझं जे काही मला ज्याप्रमाणे ज्या आदेश आला त्याप्रमाणे मी पक्षाचा गटनेता सुद्धा म्हणून मी लोहा नगरपालिकेत काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला ते बांधील होतं आणि मी त्यावेळेस तिथं काम केलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस पक्ष म्हणजे इलेक्शन झालं, आदरणीय चिखलीकर साहेब निवडून आले, मी ज्यांच्यासाठी काम केलं त्यांनी मला नंतरच्या त्या पिरियडमध्ये एक 7, 8, 5-6 महिन्याच्या पिरियडमध्ये कुठंच मला माझ्या संपर्कात नव्हते किंवा मतदारसंघातील जनतेच्या संपर्कात नव्हते. आम्ही ज्यावेळेस एखाद्या नेत्यासोबत राहायचं म्हटल्यानंतर जनतेची किंवा ज्या भागातली जी काही लोक आहेत त्यांची अपेक्षा असती की आम्ही पडत्या काळामध्ये तुमच्यासोबत होतात, तर तुम्ही सुद्धा तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही पडलात, आम्ही थोडंसं म्हणजे खच्चीकरण कार्यकर्त्याचं होत असतं, आपण सुद्धा आमच्यासोबत असायला पाहिजे होतं. ज्या नंतरच्या काळामध्ये आपणच म्हणजे ज्यांच्यासाठी मी शिवसेनेचे उमेदवार होते त्यांचं मी काम केलं, पण त्यांनी त्या मधल्या काळामध्ये आमच्याशी पूर्णपणे संपर्क तोडला. त्याच्यामुळे या भागामध्ये मग द्रष्टा नेता कोणता, एक काम करणारा नेता कोणता, म्हणून मी या एकमेव स्वार्थ या जनतेसाठी, इथल्या कार्यकर्त्यांसाठी, इथल्या मतदारांसाठी, जे काही लोक आहेत माझ्यावर जे प्रेम करणारे आहेत त्यांच्या प्रश्नांसाठी मी आदरणीय चिखलीकर साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. एवढाच माझा स्वार्थ आहे की साहेब जनतेसाठी काम करणारे आहेत, त्यांच्याकडे मी माझी काही जी माझा छोटा मतदारसंघ असेल, साहेबांचा मोठा मतदारसंघ आहे आणि साहेबांचं काम मोठं आहे. आदरणीय चिखलीकर साहेबांशिवाय दुसरं कोणी या ठिकाणी इथल्या जनतेला न्याय देऊ शकणार नाही, ही एक मनोमन भावना होती. या भावनेपोटी मी माझ्या एवढ्या स्वार्थापोटी मी साहेबांसोबत जोडल्या गेलो.
पूर्वी पूर्वी ज्या नेत्यांसोबत तुम्ही काम केलं तेच नेते आज प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर खालच्या पातळीची टीका करत आहेत, तुम्हाला काय वाटतं?
अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत. काम करणाऱ्याबद्दल आता आज एक ट्रेंड झालेला आहे, म्हणजे ट्रेंड झालेला आहे की आपण एखाद्या मोठ्या माणसावर जर बोललं तर आपल्याला जनतेमधून की बाबा ते चर्चेला जावं, त्याचा दुसरा काही त्याच्यामध्ये त्याचा फायदा होत नसतो. फक्त जनतेच्या चर्चेत की बाबा एवढ्या मोठ्या माणसाला आपण बोललो. एक मराठीमध्ये म्हण आहे की आभाळाकडे बघून थुकल्यानंतर ती थुंकी आपल्या तोंडावर पडत असते, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
एक 4 दिवसाखाली पुरुषोत्तम धोंडगे यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर टीका केली आहे की उठसूट लिंबोटी धरण जे आहे त्याचे शिल्पकार म्हणून घेऊन बोंबलत असतात, यावर काय वाटतं तुम्हाला?
ज्यावेळेस आदरणीय चिखलीकर साहेब 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यावेळी 2004च्या नंतर ज्यावेळेस आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री म्हणून म्हणजे घोषित झाले आणि त्यावेळेस साहेबांनी बिनशर्त जे काही साहेबांच्या ज्या अटी शर्ती होत्या त्या याच्यानुसार साहेबांनी पाठिंबा दिला. आणि पाठिंबा दिल्यानंतर जे धरण जे की आपल्या लोहा मतदारसंघासाठी, आपल्या भागासाठी, दक्षिणचा भाग असेल, दक्षिण नांदेडचा भाग असेल किंवा आपल्या लोहा कंधारचा मतदारसंघ असेल, एक जीवनदायिनी धरण असलेलं हे धरण त्या ठिकाणी साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडून जेवढा भरघोस असा निधी त्यावेळेस तिथं त्यांच्याकडून मंजूर करून घेतला आणि त्या त्या निधीवर ते धरण उभं राहिलं. आणि धरण नुसतं उभंच राहिलं नाही, त्या त्या मधल्या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांनी त्या धरणाच्या उद्घाटनाचं भूमिपूजन सुद्धा आपलं सॉरी धरणाचं उद्घाटन सुद्धा केलं मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याचा एवढा मोठा फायदा झाला, आपल्या लोहा कंधारच्या भागातले जवळपास शेकडो गावं या सिंचनाखाली आले आणि त्याच्यानंतर इथल्या लाखो लोकांना त्या धरणाच्या पाण्याचा म्हणजे शेती सिंचनाखाली आली. आणि आपल्या इकडले भाग जे काही कोरडवाहू म्हणून आपल्या इकडला भाग होता, तो कोरडवाहू जो भाग होता तो ओलिताखाली आला. आणि एवढं चांगलं काम केल्यानंतर कोणीतरी उठावं आणि ते मी म्हटल्यासारखं सूर्याकडे बघून, आपल्या आकाशाकडे बघून थुंकण्याचं काम करावं. मी आपल्या इथल्या तुमची जे आता आपण जो प्रश्न विचारलाय, जरी आपण प्रश्नामध्ये आपल्या नाव घेतलं नसेल तर कालच्या कार्यक्रमामध्ये, लोहा येथील कार्यक्रमामध्ये त्यांनी आदरणीय चिखलीकर साहेबांनी ज्यांचा जन्म झाला नाही असा तो काहीतरी तिथं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलले. तर बाबा मला तुला एवढंच सांगायचंय की आपण आपली पात्रता बघून आपण एखाद्या व्यक्तीकडे आपण बोलत असतो, बोर्ड दाखवत असतो, त्यावेळेस आपली पात्रता सुद्धा आपण तपासली पाहिजे की एवढ्या मोठ्या माणसाबद्दल आपण बोलत आहोत, आपली पात्रता काय. एखाद्या कालच्या विधानसभेमध्ये आपण या विधानसभेच्या निवडणुकीमधून आपण सपशेलपणे माघार घेतली, आपण एका भूमिकेत होतात. आदरणीय जरांगे पाटील सगळ्या आपल्या लोहा कंधार मतदारसंघातल्या सर्व लोकांना हे माहित आहे की आपण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे आपण काय कशासाठी गेला होतात आणि त्यांचं भांडवल दाखवून आपण दुसरीकडून किती भांडवल घेतलं हे सगळ्या जनतेला जग जाहीर आहे. त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या माणसाबद्दल आपण तुमचा जन्म झाला नाही हे अतिशय खोट्या गोष्टी आहेत. त्यांनी कधी पण यावं आणि म्हणायचं की धरण आम्ही बांधलंय. धरण जर तुम्ही बांधलेलं असतं तर 2005 ला त्याचं उद्घाटन हे आदरणीय साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेब विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते झालं नसतं. एक साध्या लोकांना कळण्यासारख्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आपण आपलं राजकारणातून पळ काढणाऱ्या, या कालच्या निवडणुकीतून पळ काढणाऱ्या माणसांनी एवढ्या मोठ्या माणसाबद्दल बोलायचं नसतं.
पूर्वी पंचशील कांबळे म्हणलं की एक आक्रमक चेहरा म्हणून समोर होता, परंतु मधल्या काळामध्ये ह्या आक्रमक चेहरा कुठेतरी मवाळ झाल्याचा दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये पंचशील कांबळे हे आक्रमक दिसतील का?
खूप चांगला प्रश्न आहे. आणि पंचशील कांबळे म्हणजे मी स्वतः कालपर्यंत आक्रमकच होतो, आजपर्यंत आक्रमकच आहे. पण जनतेच्या प्रश्नांसाठी मी वारंवार, मला जेलमध्ये जायची वेळ आली, मी काल परवा जेलमध्ये सुद्धा मला एका याच्यासाठी मला जाण्याची वेळ आली. आणि याच्या पुढे सुद्धा आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वात मला लहानपणापासून, मला जसं मी कळते माझ्या कॉलेज जीवनापासून आदरणीय चिखलीकर साहेबांना मी एक आक्रमक नेता म्हणून मी बघत आलेला आहे. ज्यावेळेस शिवसेनेच्या काळामध्ये मी नंतर मला शिवसेनेमध्ये जाऊन उमेदवारी घ्यावी लागली, पण त्यावेळेस एकदम असा म्हणजे दहशतीखालचा काळ, जो की 2004च्या अगोदरचा दहशतीचा अगोदर म्हणजे दहशत असल्यासारखी परिस्थिती होती, त्या काळामध्ये साहेबांना, साहेब एक आक्रमक नेता म्हणूनच आदरणीय चिखलीकर साहेबांना लोहा कंधार मतदारसंघामधील लोकांनी, इथल्या मतदारांनी, जाणत्या मतदार राजानं आदरणीय चिखलीकर साहेबांना एक आक्रमक नेतृत्व आणि एक अभ्यासू नेतृत्व, एक सर्वांना सोबत घेऊन गोरगरिबांना न्याय देणारं नेतृत्व म्हणून स्वीकारलं. आणि मी त्याच प्रश्न त्याच्यावरच येतोय. आणि त्या नेतृत्वाला मी स्वीकारलं म्हणजे माझ्यासारख्या नेत्याला आदरणीय चिखलीकर साहेबांची जर पाठीवर थाप, कारण मी आक्रमक होणार आहे, मी जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमक होणार आहे. इथले जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, इथल्या विद्यार्थ्यांचे आहेत, बेरोजगारांचे आहेत, माता भगिनीच्या दिव्यांगाचे, शहरातले आणि ग्रामीण भागातले असे असंख्य प्रश्न आहेत. अशा प्रश्नांसाठी मी वेळोवेळी आदरणीय चिखलीकर साहेबांच्या विश्वासा म्हणजे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझी आक्रमकता आपल्याला या मार्गाने दिसून जाईल.
पुन्हा एकदा लोहा शहरामध्ये किंवा लोहा तालुक्यामध्ये पंचशील कांबळे हे आक्रमक पूर्वी ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने दिसतील अशी अपेक्षा ठेवून तुम्ही Hindvi Banaला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.